नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणूया की खरीप पीक विमा जो दोन हजार चोवीसचा जो आहे तो वीस हजार रुपये हेक्टरी वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मग ते कशासाठी कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे, किती शेतकरी पात्र असणार, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर चॅनलवरती तुम्ही शेतकरी मित्रांनो नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर बघू शकता, पहिल्या टप्प्यात पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रिपेड विमा रकमेचा पंचवीस टक्के रक्कम वितरित करण्यात येणार आहे. या पाच जिल्ह्यांमध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना आणि यवतमाळ यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा रकमेचे वाटप खालील प्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील परिस्थिती बघू शकता शेतकरी मित्रांनो की पाच जिल्ह्यातील तीस महसूल मंडळे वाटप तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तर एकूण एकशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण होणार आहे. म्हणजे पाच तालुक्यातील म्हणजे की हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळ ह्यासाठी पात्र आहेत आणि त्यामधील तीन लाख सात हजार शेतकरी शेतकऱ्यांनी म्हणजे पंचवीस टक्के पीक विमा रकमेचा लाभ भेटणार आणि एकूण एकशे पन्नास कोटी रुपयाचे त्यांना मंजूर झाले आणि एकशे पन्नास कोटींचे वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर पुढचं बघू शकता, परभणी जिल्ह्यातील आकडेवारी आहे तर बावन्न कर मंडळामध्ये वितरण होणार. बावन्न कर म्हणजे मह बावन्न महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे. तर सात लाख शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे आणि तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण होणार आहे. जसं की सात लाख शेतकरी पात्र ठरलेले आहेत परभणी जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिम जो पीक विमा जो आहे त्यासाठी आणि तीनशे पन्नास कोटी रुपयांचे त्यांना वितरण होणार आहे. तर पुढचा बघू शकता जिल्हा नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यामध्ये त्र्याण्णव उत्पन्न मंडळामध्ये महसूल मंडळामध्ये पाच लाखाहून अधिक शेतकरी लाभार्थी आहेत आणि पाच लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे आहेत आणि पाचशे कोटी रुपयाची होऊन अधिक रक्कम आहे त्यांना. म्हणजे की सर्वात जास्त पाच लाख शेतकरी आहेत त्यांना पाचशे कोटीची रक्कम म्हणजे भरपूर रक्कम आहे आणि शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात पीक विमा वीस हजार रुपये हेक्टर भेटणार आहे. दुसरा बघू शकता जालना जिल्ह्यातील, तर जालना जिल्ह्यातील बेचाळीस टॅक्स सर्कलमध्ये वितरण म्हणजे महसूल मंडळामध्ये बेचाळीस महसूल मंडळ पात्र ठरले, त्यासाठी साडेचार लाख शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे आणि दोनशे कोटी रुपयाहून अधिक रक्कम यासाठी भेटणार आहे. म्हणजे दोनशे कोटीहून अधिक रक्कम परभणी जि जालना जिल्ह्यातील साडेचार लाख शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि सुरुवात झालेली आहे. यवतमाळ जिल्हा आहे पुढचा बघू शकता, एकशे दहा महसूल मंडळ त्यासाठी वितरण आहेत. एकशे दहा महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात विमा निधी वितरण होणार, म्हणजे याचा आणखीन आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. तर सर्वचे सर्वच म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना अग्रिम पंचवीस टक्केचा विमा भेटणार आहे. तर या पाच जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक दाव्याची रक्कम मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात दोश दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचे वैयक्तिक दावे मंजूर करण्यात आलेले आहेत. दोनशे कोटीहून वैयक्तिक दावे म्हणजे जे आपण बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम करतो, ऑनलाईन क्लेम कर करतो पीक विम्याचा, त्यासाठी दोनशे कोटीहून अधिक रुपयांचे वैयक्तिक दावे म्हणजे मंजूर करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्यांना दोनशे कोटी रुपयांचा संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भेटणार आहे. दुसरं आहे तर लातूर जिल्ह्यातील साठ उत्पन्न मंडळामध्ये वैयक्तिक दाव्यांचे वितरण होणार, म्हणजे साठ महसूल मंडळामध्ये लातूर जिल्ह्यातील देखील वितरणाला सुरुवात होणार आहे. ते बीड जिल्ह्यात दहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी दावे दाखल केले असून त्यापैकी सहा ते सात लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक दाव्याची रक्कम मिळणार. जसं बघू शकता बीड सगळ्यात स पहिल्या सुरूच येते, कारण बीडमध्ये जास्तच प्रमाणात दरवर्षी म्हणजे की अग्रिमचा जो पंचवीस टक्के पीक विमा असतो त्यासाठी म्हणजे त्यांनी जे ऑनलाईन claim केलेलं असतं pik vima claim सर्वात जास्त बीड जिल्ह्यात दहा लाखाहून अधिक claim केलेले आहेत, त्या त्यांनी दावे दाखल केले. त्यापैकी सहा ते सात लाख शेतकरी वैयक्तिक दाव्याची रक्कम मिळणार, म्हणजे दोन ते तीन लाख शेतकरी जे आहेत ज्यांनी ऑनलाईन claim केले होते त्यांचा म्हणजे वगळण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन पुढचं बघू आणि त्यामध्ये महत्त्वाचे बदल आणि पुढील योजना. यंदापासून पीक विमा रक्कम वाटप प्रक्रियेत महत्त्वाचे बदल करण्यात आले. आता ही रक्कम डी बी टीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरने त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे. तुम्हाला शेतकरी मित्रांनो, आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का हे चेक करायचे. तुमचं जर आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल तर तुम्हाला पीक विमा जो वीस हजार रुपये हेक्टर वाटपाला सुरुवात झाली तो मिळणार आहे. तुमचं जर आत्तापर्यंत देखील तुम्ही आधारला बँक अकाउंट लिंक केले नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. सर्वात सोपा पर्याय म्हणजे तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट उघडा आणि त्यामध्ये तुमचं अकाउंट आधारला लिंक करून घ्या. तुम्हाला लगेच pik vima दोन ते तीन दिवसामध्ये आधारला bank account link Indian post payment बँकमध्ये लगेच तुम्हाला भेटला जाईल. तर जाने तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे ज्या पिकांचे नुकसान झालेले आहे, या विका नुकसान झाले आहे त्यांना या विमा रकमेतून मोठा दिलासा मिळणार आहे. विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून लवकरात लवकर निधी उपलब्ध झाल्यास विमा वितरणाची प्रक्रिया अधिक गतिमान होईल आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळू शकेल. म्हणजे अतिवृष्टीचा अतिवृष्टीचा तर म पीक विमा जो पाच लाख शेतकऱ्यांना म्हणजे अतिवृष्टीचं नुकसान भरपाई पाच लाख शेतकऱ्यांना भेटलेली आहे. सड पंचेचाळीस लाख शेतकरी आणखीन देखील म्हणजे प्रतीक्षित आहे, त्यांनी के वाय सी केलेली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईची, म्हणजे की हे पीक विम्याच्या व्यतिरिक्त आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर ते पंचेचाळीस लाख जे शेतकरी त्यांना जे म्हणजे सरकारकडून विमा वितरण म्हणजे जी सरकारकडून जो निधी आहे तो निधी सरकारकडून ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये पाठवण्यात येईल त्यावेळेस शेतकऱ्यांच्या म्हणजे निधी वितरणाला सुरुवात होणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या काय सूचना आहेत? तर सर्व शेतकऱ्यांना आपली बँक खाते आधारशी लिंक करावीत, खात्याची माहिती अचूक असल्याची खातरजमा करावी, आवश्यक का कागदपत्रे तयार ठेवावीत, स्थानिक कृषी विभागाशी संपर्क करावा, विमा वाटपाच्या वेळापत्रकाची माहिती घ्यावी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आशादायक बातमी असून टप्प्याटप्प्याने सर्व पात्र शेतकऱ्यांना विमा रकमेचा लाभ मिळणार आहे. नवीन डी बी टी प्रणालीमुळे वितरण प्रक्रिया अति अधिक पारदर्शक आणि सुलभ होणार आहे. शेतकऱ्यांनी आपली बँक खाते आधारशी लिंक करून ठेवावी, म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घ्यावे. तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.